भारताची जनगणना एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून दोन टप्प्यात होणार. जातीय जनगणनाही होणार आणि बर्फाळ प्रदेशामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून जनगणना होणार सुरू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ब्याण्णव सैन्य अधिकाऱ्यांना सेवा पदकं प्रदान. पाच उत्तम युद्ध सेवा पदकं तर तीस परमविशिष्ट सेवा पदकांचा समावेश. भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याला ऑस्ट्रेलियाचा संपूर्ण पाठिंबा. द्विपक्षीय सामरिक भागीदारी दृढ करण्याबद्दल उपपंतप्रधान रिचर्ड मालेस यांची पंतप्रधान आणि संरक्षण मंत्र्यांशी चर्चा. संसदेचं पावसाळी अधिवेशन एकवीस जुलै ते बारा ऑगस्ट दरम्यान होणार. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी दिली माहिती. पॅराग्वेच्या राष्ट्राध्यक्षांनी मुंबईत घेतली राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांची भेट. व्यापाराच्या विविध संधींविषयी केली चर्चा. एक ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट दोन हजार तीस पर्यंत गाठण्यासाठी महाराष्ट्राच्या प्रगतीचा बहुआयामी आराखडा तयार, मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात यंदा दहा कोटी वृक्ष लागवड करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. देशी झाडांची लागवड करण्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची सूचना. आणि आरसीबीच्या विजयोत्सवामध्ये बंगळुरू इथं चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू, तेहतीस जखमी. मृतांच्या कुटुंबियांना कर्नाटक सरकारकडून दहा लाख रुपयांची मदत जाहीर. नमस्कार.